अवैधरित्या दारू विकणारे व दारूची तस्करी करणारे पोलिसांच्या रडारवर असून अवैध दारू विकणाऱ्यांच्या व दारू तस्करी करणाऱ्यांच्या मुसक्या आवळण्याचा गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलिसांनी सपाटा लावला आहे. नाना प्रकारची शकले लढवून दारूची तस्करी करणारे आता पोलिसांच्या जाळ्यात अडकू लागले आहे. अवैध दारू विकणाऱ्यांच्याही पोलिसांनी कुंडल्या तयार केल्या असून त्यांच्यावर पोलीस बारीक लक्ष ठेवून आहेत. अवैध दारूची विक्री व तस्करी होत असल्याची माहिती कानावर पडताच चपळतापूर्वक सापळा रचून पोलीस त्यांना बेड्या ठोकत आहेत. अशातच नाशिकच्या देवळाली कॅम्प सिंधी पंचायत हॉल गवळीवाडा येथे सापळा रचून गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलीस पथकाने अवैध दारू विकणाऱ्या व दारूची तस्करी करणाऱ्या दोघांना गजाआड केले आहे. गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलीस पथकाला देवळाली कॅम्प पोलीस ठाणे हद्दीत दिनांक 1/4/2024 रोजी देवळाली कॅम्प येथील गवळीवाडा येथे दोन इसम रिक्षा वाहन क्रमांक MH 15 FU 4690 हिच्यातून विना परवाना अवैधरित्या देशी दारू घेऊन जाणार असल्याची विश्वसनीय सूत्राकडून माहिती मिळाली. गुन्हे शाखा युनिट 2च्या पोलीस पथकाने मिळालेल्या माहितीवरून सापळा रचून रिक्षा थांबवून रिक्षामधील दोन इसमांना देशी दारूबद्दल विचारपूस केली असता मनोज प्रल्हाद पवार, वयवर्ष 39, राहणार स्टेशनवाडी, देवळाली कॅम्प व सलीम अकबर खान, वयवर्ष 32, राहणार पंचशील नगर, खडकाळी, नाशिक असे सांगून सदर देशी दारू विक्री करण्याकरता घेऊन जात असल्याचे सांगितले. सदर पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून 4560 रुपये किमतीचा देशी दारूचा मुद्देमाल व 1 लाख रुपये किमतीची रिक्षा असा एकूण 1,04,560 रुपये किमतीचा मुद्देमाल ताब्यात घेऊन देवळाली कॅम्प पोलीस ठाणे येथे वर्ग करण्यात आला आहे. सदरची कारवाई नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्चाव, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर सिमानवार यांच्या आधिपत्याखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जाधव, गुलाब सोनार, नितीन फुलमाळी, संजय पोटिंदे तसेच देवळाली कॅम्प पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार सुरेश तुपे, रमाकांत सिद्धपुरे अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.